की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत यावर्षी आपल्याला केंद्र सरकारने साडेसहा लाख घरं मंजूर केली होती, ते टार्गेट वाढवण्यात आलेलं आहे. अतिरिक्त तेरा लाख घरं आपल्याला देण्यात आलेली आहेत. एकूण आपण विचार केला तर जवळपास यावर्षी केंद्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्रातल्या गरिबांकरता, कच्च्या घरात राहणाऱ्यांकरता, बेघरांकरता एका वर्षात वीस लाख घरं देण्याची अनाउन्समेंट आत्ताच केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी केलेली आहे. महाराष्ट्राला मोदी सरकारने दिलेली ही अत्यंत मोठी भेट आहे आणि देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याच राज्याला आजपर्यंत एका दिवसात किंवा एका वर्षात इतकी घरं मिळालेली नाहीत. ती वीस लाख घरं आपल्याला मिळालेली आहेत. खरं म्हणजे आपल्या आवास प्लसमध्ये सव्वीस लाख त्या ठिकाणी लोकांचं रजिस्ट्रेशन आहे. आता ही वीस लाख घरं मिळाल्यामुळे आता फार कमी आपल्याकडे त्या यादीतले बेघर लोक राहतील, जे पुढच्या वर्षी आपण कंप्लीट करू शकू. त्याचसोबत एक अजून महत्त्वाची अनाउन्समेंट त्यांनी केली आहे की पूर्वी सर्वेक्षणामधले जे निकष होते ते निकष देखील आता त्या ठिकाणी डायल्यूट करण्यात आलेले आहेत. ज्यांची नावं सुटली होती आणि जे खरे बेघर आहेत, मग ते शेतकरी असो, महिला असो, अशा सगळ्यांना नव्या सर्वेक्षणामध्ये त्या ठिकाणी इन्क्लूड करण्यात येणार आहे. ती जी यादी बनेल त्या यादीतल्या लोकांनाही येत्या पाच वर्षामध्ये घरं द्यायची हा निर्णय माननीय मोदीजींनी केलेला आहे आणि तोच संकल्प आज शिवराज सिंग चौहान साहेबांनी या ठिकाणी सांगितला आहे. मी महाराष्ट्राच्या वतीनं माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहानजी या दोघांचेही मनापासून आभार मानतो की आज वीस लाख घरं त्यांनी महाराष्ट्राकरता दिली आहेत.
तर मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी.
तर मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी आताच सांगितलेलं आहे की महाराष्ट्राला वीस लाख घरे मंजूर झालेले आहेत. तर मोदी सरकारची महाराष्ट्रासाठी ही फार मोठी भेट आहे. तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर घरांची घोषणासुद्धा या ठिकाणी केलेली आहे. मोदी सरकारचा संकल्प आहे हा, सर्वांसाठी हक्काचे पक्के घर व्हायला पाहिजे या पद्धतीचा हा संकल्प आहे. तर आपण तसंच या योजनेबद्दल थोडक्यात पुन्हा माहिती बघूया की किती रुपयाचं अनुदान याला मिळते आणि कोणकोणते कागदपत्रे याला लागतात. तर बघा, प्रधानमंत्री प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणकरता ग्रामीण भागात एक लाख वीस हजार रुपयेपर्यंत अनुदान आणि डोंगरी भागात एक लाख तीस हजार रुपयेपर्यंत अनुदान मिळत असते.
आवश्यक कागदपत्रे बघा, सातबारा उतारा, मालमत्ता नोंदपत्र, ग्रामपंचायतमधील प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड यापैकी तुम्ही एक तुम्हाला पुरावा द्यायचा आहे, विद्युत बिल आणि मनरेगा जॉब कार्ड पाहिजे आहे आणि बँक पासबुक छायांकित प्रत पाहिजे आहे. एवढे हे आवश्यक कागदपत्र आहे घरकुल योजनेकरता. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे पुन्हा तुम्हाला डिटेल माहिती या ठिकाणी मिळणार आहे. बघा नागरिकांनो, आता आपण बघणार आहे फार महत्त्वपूर्ण माहिती घरकुल योजनेबद्दल. तर बघा, घरकुल योजनेमधील जे सबसिडी आहे त्यामध्ये अनुदानात वाढ झालेली आहे. तर बघा, घरकुल अनुदानात पन्नास हजार रुपयेपर्यंतची वाढ, सामान्य जनतेसाठी हा दिलासा आहे. आता बघा, सर्वांसाठी घरे या केंद्र सरकारच्या योजनेतून घरकुलाच्या लाभार्थ्यांना केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून मिळणारे अनुदान अत्यल्प असल्याचे खासदार धानोरकर यांनी आमदार असताना तसेच लोकसभेत देखील मत व्यक्त केलेले आहे. घरकुलाच्या अनुदानात वाढ करण्याची मागणी त्यांनी विधानसभा तथा लोकसभेत केली होती. घरकुल अनुदानाची निधी वाढीसंदर्भात त्यांच्या मागणीला यश प्राप्त झाले असून महाराष्ट्र राज्याच्या ग्रामविकास मंत्रालयाने या संदर्भात दिनांक चार एप्रिल रोजी शासन निर्णय प्रसिद्ध करून समोरील टप्प्यातील घरकुलांना पन्नास हजार रुपये वाढीव निधी मंजूर केला आहे. तर अशी फार आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. यापैकी पस्तीस हजार रुपये बांधकामाकरिता तर पंधरा हजार रुपये हे सौर ऊर्जा यंत्र उभारणीकरिता प्राप्त होणार आहे. खासदार धानोरकर यांनी या संदर्भात केंद्र व राज्य सरकारचे आभार मानले असून परंतु सध्याची महागाई बघता पाच लक्ष रुपये एवढे अनुदान द्यावे असे देखील मत व्यक्त केले आहे. भविष्यात या संदर्भात आपली मागणी रेटून धरण्याचे देखील सांगितले. खासदार धानोरकर यांच्या मागणीच्या यशामुळे सामान्य नागरिकांना थोड्याफार प्रमाणात का होईना याचा फायदा होणार आहे. भविष्यात या संदर्भात आपण घरकुल निधी वाढीची मागणी केंद्र सरकारकडे रेटून धरणार असल्याचे सांगितलेले आहे. तर फार महत्त्वाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. बघा, घरकुल अनुदानात पन्नास हजार रुपयापर्यंतची वाढ देण्यात आलेली आहे. तर बघा, ग्रामपंचायतमध्ये जाऊन तुम्ही घरकुलाची यादी चेक करू शकता. तसेच ऑनलाईनवर सुद्धा वेबसाईटवर तुम्ही जी घरकुलची जी वेबसाईट आहे प्रधानमंत्री आवास योजना P M A Y या वेब वेबसाईटवर जाऊनसुद्धा तुम्ही घरकुलाची यादी चेक करू शकता. वेबसाईटची लिंक मी तुम्हाला इथे डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. तसंच यावर एक सेपरेट व्हिडिओसुद्धा आपण बनवू, जेणेकरून तुम्हाला घरकुलाची यादी ही घर बसल्या मोबाईलवर चेक करता आली पाहिजे.
तर या पद्धतीची नवनवीन माहिती आपण आपल्या या Vidarbha Y T या चॅनलवर देत असतो. तर चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर लोकांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.